लाडके बहीण योजनेच्या हप्त्याबाबत सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर लाडके बहिणींना जे आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आता या दिवशी बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलची संपूर्ण माहिती. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता जे आहे महिलांना अजूनही मिळालेला नाही. डिसेंबर महिना संपलेला आहे आणि तरीही महिला जी आहे आता लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. कारण की हा हप्ता अजून का आला नाही आणि नेमकी कधी येणार याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जे आहे नोव्हेंबर महिन्याचा आलेला नाही आणि डिसेंबरही महिन्याचा आता संपलेला आहे. डिसेंबर महिन्यामध्ये निवडणुका असल्यामुळे हा हप्ता लांबलेला आहे. याबद्दल जे आहे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जे आहे येण्यासाठी या शासन निर्णयसुद्धा आलेला आहे, रक्कमसुद्धा मंजूर झालेली आहे, परंतु महिलांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे मंजूर झालेली या शास जी आर त्या रक्कम अजूनही वर्ग करण्यात आलेली नाही. तर का वर्ग करण्यात आले नाही? तर लाडक्या बहिणींना जे आहे जो आता पंधरा डिसेंबरला जी आर आला होता तर त्या जी आरमध्ये फक्त जे आहे रक्कम एका हप्त्याची मंजूर झाली होती. त्यानंतर जे आहे हा हप्ता लाडक्या बहिणींना मिळाला नाही, कारण की दोन्ही हप्ते एकत्र देणार असल्याने सरकार जे आहे दोन्ही हप्ते नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा दोन्ही हप्ते जे आहे महिलांना एकाच एकत्र जे आहे बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेची के वाय सी. तर लाडक्या बहीण योजनेची जी के वाय सी आहे ही के वाय सी करण्याची तारीख आहे एकतीस डिसेंबर. त्यामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत लाडक्या बहीण योजनेचा हप्ता येणार नाही. का येणार नाही? कारण की जे आहे लाडक्या बहीण योजनेमधील जे लाभार्थी आहेत, जे लाभार्थी त्यांना जे आहे सरकारला त्यातील लाभार्थी कमी करायचे आहेत, त्यामुळे जे आहे लाडक्या बहिणींना जे आहे आता एकतीस डिसेंबरपर्यंत हा हप्ता या ठिकाणी आलेला नाही. एकतीस डिसेंबरच्या नंतर म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे लाडक्या बहिणींना जे आहे जो हप्ता आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा दोन्ही हप्ते जे आहे एकत्रपणे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होतील. तर शक्यतो जे आहे संक्रांतीच्या दिवशीच हा लाडक्या बहिणी योजनेचा जो हप्ता आहे संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे दोन ते तीन दिवसापूर्वी म्हणजे बारा तेरा चौदा तारखेच्या दरम्यान जे आहे लाडक्या बहिणींना जे आहे संक्रांतीचे गिफ्ट म्हणून जे आहे दोन्ही हप्ते जे आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. तर कारण की पंधरा तारखेलाच च्या पंधरा जानेवारीच्या आधीच म्हणजे संक्रांतीच्या आधीच या हप्त्याचे वितरण होणार आहे. कारण की पंधरा तारखेला पुन्हा एकदा निवडणूक आहे आणि या निवडणुकीचा फायदा सरकारला व्हावा यासाठी जे आहे सरकार शं शंभर टक्के जे आहे जानेवारीच्या पंधरा जानेवारीच्या आत लाडक्या बहिणींना पैसे या ठिकाणी जमा खात्यामध्ये जमा करणार आहे. तर हे होते महत्त्वाचे कारणं, कारण की लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे अजून आला का नाही, कारण की लाडक्या बहिणींना जे आहे आता या के वाय सी जी लाडक्या बहिणीची होती याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर आहे. जर तुम्ही अजूनही लाडक्या बहीण योजनेची के वाय सी केली नसेल तर तुम्हाला जे आहे त्या हप्त्यामधून कमी करण्यात वगैरे वगैरे जाऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेची के वाय सी करणे अनिवार्य आहे आणि ही एक शेवटची संधी सरकारने दिलेली आहे. तर कारण की सरकारला जे आहे एकतीस डिसेंबरच्या नंतर जो हप्ता येणार आहे म्हणजे के वाय सी संपल्याच्या नंतर हा हप्ता फक्त काही महिलांना या ठिकाणी जमा होणार आहे. यामध्ये जे आहे लाडक्या बहिणी याच्या ठिकाणी वगैरे जाणार आहेत बऱ्याचशा, कारण की यामध्ये काही काहींच्या नावा नावावर चारचाकी वाहन असल्यामुळे आणि कुटुंबातील फक्त एका सदस्याला या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे सरकारने या हप्त्यामध्ये लांब त्यामुळेच हा डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता लांबलेला आहे. कारण की सरकारला जे आहे एकतीस डिसेंबरच्या आतले जे आहे के वाय सी करून घेणे अनिवार्य आहे आणि के वाय सी केल्यानंतर ज्या जे लाभार्थी आहेत त्यांना वगळण्यात येणार आहे आणि त्यानंतर जे डि जानेवारी महिन्यामध्ये जे हप्ता येणार आहे या हप्त्यामध्ये फक्त काही महिलांनाच यामध्ये हप्ता मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी लांबलेला आहे. तर याबद्दलचा आपण ज्या ठिकाणी संपूर्ण माहिती लाडक्या बहीण योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर हप्ता का आला नाही आणि कधी येणार याबद्दलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.